जुन्या लोकांची एक म्हण होती, आमचे काय उन्हात थोडी पांढरे झालेले, आमच्या अनुभवाने पांढरे झालेले ना आम्हाला शिकवतो काय, अशी म्हण होती बघा. तर आजकालच्या आपली जी पिढी आहे आणि येणारी जी पिढी आहे तर ही अनुभवाने नाही तर टेन्शननी नाही तर केमिकलच्या वस्तूंनी केस आपण हाताने आपले खराब करणार आहोत आणि पांढरे कमी वयात करून घेणार आहोत. काय तर माझेसुद्धा बरेचसे असे पांढरे केस झालेले बरं का, आणि ते अगदी म्हणजे माथ्यावर दिसून येतात. त्यासाठी मी काय केलं, गणपतीची मेहंदी भिजू घातली, ती मस्तपैकी लावून घेतली, त्यात अंडे टाकले दोन. वहिनीने आज मला मेहंदी लावून दिली. आणि रोज इतकं कडक ऊन पडतं बघा, आणि आज सगळीकडं आभाळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे किती हा हटोदेपणा म्हणावा. तर पावसाळ्याचे दिवस आहे असो, पण जरा मी टेन्शनमध्ये पण आहे, म्हणून जरा व्हिडिओ पण अधूनमधून येणं बंद झालेत. तर चला आता आहे ना, मी काय करते, यूट्यूबवर एक तेल बघितलं होता, ते कढीपत्ता, मेथी, कलोंजी वगैरे टाकून खोबऱ्याचं तेल बनवता, त्याने केस वगैरे गळणं कमी होता. तर आज घरी होते मी, तर म्हटलं चला हा तरी प्रयोग करून बघू. माझे प्रचंड असे केस गळत आहे बरं का, म्हणजे तुकडे तुकडे अख्खे बरेचसे घरामध्ये, स्वयंपाकात अधूनमधून पडते बरं का, पण घरामध्ये पण बरेचसे केस माझे तुटलेले मलाच दिसतात आणि खूप जास्त चीड येते. यूट्यूबवर बरेचशा दिवसांनी हे तेल बघते, पण काय करायचे झंझट म्हणू म्हणू ते राहून जात होतं, पण आज म्हणलं नाही करून घ्यावा. तर कढी तेल टाकलं, त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकला आणि कलोंजी असते जी काळ्या कलरची ती टाकली आणि मेथीदाणे. आता कलोंजी म्हणल्यावर तर केसांसाठी चांगलीच आहे, कारण की ती केस काळे ठेवण्यामध्ये मदत करते. आणि मेथीदाणे मेथीदाण्याचं आणि कढीपत्त्याचं मी गुगललासुद्धा सर्च केलं, यूट्यूबला पण बघितलं, बरेचसे चांगले चांगले फायदे बघा. आता जे आपण म्हणतो ना आज करू उद्या करू, यूट्यूबला यूट्यूबचे पण काही काही गोष्टी तुम्ही सर्च करून बघा, यूट्यूबला बघायची आणि तीच गोष्ट गुगलला सर्च करायची, सेम टू सेम जर झाल्या तर ते तुम्ही आपल्या चेहऱ्यासाठी, बॉडीसाठी किंवा केसांसाठी वापरू शकतो. आता हे बघा, महागड्या वस्तू पण असतात मार्केटमध्ये, तर त्या आपल्या बजेटमध्ये नसते बघा, आपल्यासारख्याच्या घेण्याच्या बजेटमध्ये नसतात. शॅम्पू असते, कंडिशनर असते, तेल असते, सिरम असते, यापैकी काही आपल्या बजेटमध्ये बसत नाही. हा हलके सालके बसतात काय, ममाअर्थचे जे प्रोडक्ट आहे ते पण छान आहे बघा, पण सध्या तर मी कोणतेही वापरत नाही आहे. सध्या तर आता हे तेलापासून एक सुरुवात केलेली आहे. तर इथं बघू शकता हे तेल असं फायनली हे तेल असं बनलं. आता तुम्ही म्हणता ना काळं पडलं, तर त्याच्यामध्ये कलोंजी बघा, कलोंजीमुळं ह्या तेलाला काळपटपणा थोडासा आलेला आहे. आता मी सुद्धा फर्स्ट टाईम वापरून बघणार आहे. तर काय केलं ना, त्याला मस्तपैकी थंड करून घेतलं, गाळून थंड करून घेतलं. आता मला आहे ना स्मेलच्या ज्या वस्तू आहेत का, सेंट असो किंवा काही पण वस्तू असो, घरामध्ये परफ्यूम मारणं असो किंवा रूम फ्रेशनर असो, मला सेंटच्या वस्तूचं ॲलर्जी म्हणजे माझं खूप जास्त डोकं दुखतं. आता त्याचा थोडं थोडं वास यायला लागला होता, पण ठीक आहे म्हटलं असो. तर मी मस्तपैकी चंपी केली बघा. तुमच्या घरामध्ये कोणी लहान मोठं असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं चंपी करून घेऊ शकता. आता हे माझे पोरं आहेत, यांच्या हाताने चंपी करणं म्हणजे पूर्ण तेल तोंडावर आणणं आहे, बरोबर आहे का नाही? तर मी माझ्या हातानेच मस्तपैकी केसांना पहिले मी काय करायचे ना, मेहंदी लावायची ना एक दीड दोन वर्षापूर्वी, तर मेहंदी लावून डायरेक्ट शॅम्पू लावायची, पण मी तसं नाही करत आता.
मेहंदी लावून घेते, त्यानंतर संध्याकाळी मस्तपैकी झोपताना तेल लावते आणि सकाळी उठून डोकं डोकं धुते बघा. या तेलाचा रिझल्ट मी तुम्हाला सांगते, मला एक छानसा आला की हे तेल लावल्यावर मला एक ते दीड तास आपण नवरत्न तेल लावतो का त्यावेळेस कसं थंड थंड लागतं, तर सेम एक थंड थंड मला लागत होतं बघा केसांमध्ये, मस्त वाटत होतं. आणि केस मऊ झाले बघा, एक नंबर केस मऊ झाले, खूप छान. म्हणजे आपण कोणते कंडिशनर वगैरे लावल्यावर कसं शॅम्पूनंतर कंडिशनर लावतो, त्यानंतर केस मऊ लूज. तर हा आहे फायनल रिझल्ट.